त्यांनीच काढली मराठा आणि कुंभी एकच आहे याच्यासाठी आधार पाहिजे म्हणले होते तर आज जवळपास सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या तेही दिलं नाही समाजात रोष हे आहे आणि यावेळेस मराठा समाज शंभर टक्के रोष करणार करणारे आता मी तर काय राजकीय मार्ग माझा नसल्यामुळे मी त्यापासून आलीच नाही आम्ही कुठंच राज्यात अपक्ष उमेदवार दिलेला नाही किंवा कोणाला पाठिंबाही दिलेला नाही एकच आहे की समाजाने ही निवडणूक हातात घेऊन ज्याला पाडायचंय त्याला आहे एकंदरीत जर परिस्थिती एकंदरीत परिस्थिती बघितली तर तुम्हाला सत्ताधाऱ्यांकडून म्हणजे सरळ सरळ तुमच्या लोकांनी निवडणुकांना पाठिंबा द्यावा असं तुम्ही आव्हान करता काही भूमिका तर घ्यावीच लागेल ना नेतृत्व करता समाजाचं त्याला काय असतं ज्यावेळेस राजकीय मार्ग नाही त्यावेळेस आपल्या ध्येयावर लावून ठरवायला मी माझ्या आरक्षणाच्या ध्येयावरच सांग हे खरं आहे की तुमच्या मानण्यानुसार मला खूप त्रास झाला मी साधा मारू शकतो आणि मी इमानदारी ना करतो आहे गृहमंत्र्यांनी कितीही प्रयत्न केले मी असू शकत नाही परंतु त्यांनी जे खोटे गुन्हे दाखल करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे राज्यवाला अनेक अनेक आमिष दाखवायचे लोक विनाकारण महिलांवरती गुन्हे दाखल करायचे जे प्रयत्न केले त्यांना खूप दर जाणार समाज वाट बघतोय की पाटील काय भूमिका घेत आहेत काय संदेश देत आहेत तर तुमच्याकडे लक्ष आहे सगळ्यांचं या लोकसभेच्या अनुषंगाने नेमकं कुणाला मतदान करायचं हे संभ्रमात आहेत सगळं समाज काय समाज हुशार आहे शेवटी माझाही नावेला आहे काय त्याला वेळ लागतो आणि कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक केलेली होती या सात महिन्यात मी एकही डाव गृहमंत्र्यांचा आणि सरकारचा यशस्वी शिश दिला नाही एकसुद्धा आणि हे डाव जर यशस्वी त्यांचा झाला असता तर विनाकारण समाज एकत्र केला आणि समाज मीच मातीत घातला असं झालं असतं वेळ कमी होता आणि ते शक्य नव्हतं जर यांनी सहा जूनपर्यंत आरक्षण नाही दिलं मग मात्र विधानसभेला पूर्ण महाराष्ट्र काबीज करणार आहे काय तर आमचा प्रश्न तिकडे नाही दिल्लीत प्रश्नच नाही आमचा आमचा आमचं मागणी ओबीसी आरक्षणातून अनारक्षण राज्य आहे म्हणून आता गोरगरीबाने देणारा बनायचं पण दलित बांधव असेल मुस्लिम बांधव असेल मराठा बांधव असेल धनगर बांधव आरक्षणासाठी लढतोय बारा बाराबोलूदार लढतोय ओबीसी बांधवांचे काय प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आपण देणारे बांध आणि केंद्रात आपला प्रश्नच नाही आहे आपला प्रश्न राज्यात जा... पाटील खरं तर मुख्यमंत्र्यांनी आझाद मैदानावर जाणार होता नवी मुंबईमध्ये थांबला मुख्यमंत्री आले त्यानंतर जल्लोष झाला ते एक मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायची सगळ्यात मोठी चूक होती आंदोलनाच्या दरम्यान असं तुम्हाला वाटतं का कारण त्यानंतर ज्या पद्धतीनं पुढं अपेक्षित होतं तसं काही झालं त्याला चूक नाही म्हणता ना एक आंदोलक म्हणून शेवटी पालक होतं राज्याचं सरकारकडे मुख्यमंत्र्यांकडे विश्वास ठेवणं एक आंदोलक या नात्यानं आम्ही बरोबर केलं आणि कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी आधी सूचनाच गरजेचं कुठं धोका झाला की ज्या काळात त्यांनी ते त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे तिथं धोका झाला प्रक्रिया तर हीच मीच नाही कुणी राज्यात असता तर ही प्रक्रिया हीच तुम्हाला एखाद्या कायद्यात दोन हजार एकच्या च्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात जर ओबीसी आरक्षण ज्या कायद्याने दिले त्याचा जर दुरुस्ती करायचं अधिसूचनेशिवाय बऱ्याच नाही प्रक्रिया आणि ती प्रक्रिया त्यांनी करायला अंमोल उशीर केला धोकादा प्रकाश आंबेडकर आपल्या संपर्कात अजून आहेत का तेथून मला फोन करतायत का ते तुम्हाला पाठिंबा मागतायत का नाही संपर्कात नाही परंतु आमचे मन एकच दोन मन होऊ शकणार नाही कधी परंतु मी राजकीय मार्ग त्यांना ज्यावेळेस आले होते अंतर्वाली त्यावेळेस सांगितलं होतं आमचा तीस तारखेला निर्णय होणार आणि त्या दिवशी आमचा निर्णय महाराष्ट्रासमोर ठेवला की आम्ही कमी वेळ असल्यामुळं का काही अहवालही कमी आला होता निवडणूक अर्थान मला पूर्ण प्रक्रिया पार करायला लागली ते त्यांच्या लक्षात आलं की यांचा राजकीय मार्गच नाही आणि राजकारणात मला असं कळवण्याचा होतं कारण इथं बहुमताला खूप किंमत आहे मराठा क्रांती मोर्चाच्या बॅनरखाली काही उमेदवार राहू इच्छित आहेत त्यांना काय नेमकं आव्हान असणार कारण शिरूनमध्ये वाडेकर जे आहेत त्यांनी अर्ज भरण्यासाठी आव्हान केलेलं म्हणजे ते कुठे येत आहेत जो आहे ते तुम्हाला ज्यांनी फसवणूक केली त्या सत्ताधाऱ्यांनाच होईल अशी स्थिती आहे काय तुम्ही नाही मी सांगतानाच सांगितलं समाजात मला कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं तुम्ही ठरवा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्या आई बहिणीचे वडील सुरू होता आणि दुसरी गोष्ट दोघांनी तसं पाहिलं तर आम्हाला काहीच दिलेलं नाही महाविकास आघाडीने काही दिलेलं नाही यांनी काही दिलेलं नाही कारण मी असं करू शकत नाही यांना याला निवडणं त्याला पाठ जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजून राहील त्याला मतदान करा आम्ही कुठंही उमेदवार दिला नाही आता तुम्ही म्हणताय त्यानुसार जर कोणी उभा राहणार असली तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आम्ही कोणालाही उभा केलेला नाही कोणाला पाठिंबाही दिलेला नाही आणि कोणी नावही आंदोलनाचं वापरू नका समाजाचं वापर होईल म्हणून माझंही नाव वापरू नका समाजासाठी असतं माझं नाव काय असं काय कुठं एखाद्या मोठ्या पर्वतावर झळकत नाही आहे म्हणून नाही म्हणत मी पण समाजाचं वाटलं नको खूप माझा समाज लई दिवसानंतर एकत्र आला आणि आपली तयारी नाही विनाकारण कमी मतं पडली तर समाज समाज हरला असं होईल म्हणून भरणाऱ्यांनी सुद्धा विचार करा पाडणारे बना ना पण सुद्धा लय मोठा विजय पाडणारे बना पाडणारे